बाललैंगिक शोषण ही जागतिक समस्या आहे. त्यामुळे जेवढे लवकर शक्य असेल तेवढे लवकर बालकांना सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श याची माहिती होणं आवश्यक आहे. हा अतिशय संवेदनशील विषय असून बालकांच्या मनात कोणतीही दहशत निर्माण न करता त्याचं बालपण हरवणार नाही अशा पद्धतीनं त्यांना या वास्तवाबाबत संवेदनशील बनवण्याचे मोठं आवाहन आपल्यासमोर आहे, असं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं. बालदिनाचे औचित्य साधून गुरुवारी महानगरपालिका मुख्यालयामध्ये नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे बालसुरक्षा जनजागृती सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलं. ठाणे महापालिका, ठाणे परिवहन सेवा, ठाणे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आणि अर्पण ही सेवाभावी संस्था या संयुक्त विद्यमाने या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. बालकांचे लैंगिक शोषण करणाऱ्यांना धाक निर्माण व्हावा तसेच बालकांच्या हक्कांविषयी जागृती निर्माण व्हावी हा या सप्ताहाच्या आयोजनाचा उद्देश आहे. ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेच्या सर्व बसगाड्यांमध्ये याबाबतचा संदेश प्रसारित केला जाणार आहे. तर दहा बसगाड्यांमध्ये बाह्य जाहिरातींच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे. या बसचे उद्घाटनही यावेळी महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश ईश्वर सूर्यवंशी तसेच बालकांच्या हस्ते महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणामध्ये करण्यात आले.